नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरती प्रक्रिया DCC म्हणजेच डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक भरती प्रक्रिया सध्या सुरू असून यामध्ये पाहू शकता ज्या जिल्ह्याची भरती प्रक्रिया आहे त्या जिल्ह्याच्या आधारावर जे महत्त्वाचे प्रश्न आहेत 8 ते 10 प्रश्न सामान्य ज्ञान GK GS या सेक्शनमध्ये विचारले जात आहेत. पाहू शकता सातारा जिल्ह्याची भरती प्रक्रिया सध्या सुरू असून यामध्ये सातारा जिल्ह्यावर आधारित जे आहे सातारा जिल्ह्याची भौगोलिक माहिती, ऐतिहासिक माहिती, स्थळे इत्यादी बाबतचे प्रश्न विचारले जात आहेत. याच पद्धतीने चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी भरती परीक्षा आहे यामध्ये लिपिक आणि शिपाई पदासाठीची भरती प्रक्रिया घेतली जाणार आहे. आता जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या भरती परीक्षेमध्ये सुधारित पॅटर्ननुसार जिल्ह्याच्या विषयी सामान्य ज्ञान टॉपिकचे प्रश्न विचारले जात आहेत. सातारा DCC सुद्धा सातारा जिल्ह्यावरचे प्रश्न विचारण्यात आले होते. चंद्रपूर DCCसाठी सुद्धा चंद्रपूर जिल्ह्याचे आधारित प्रश्न विचारले जातील. यासाठीच व्हिडिओमध्ये महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, संभाव्य प्रश्न येण्याची शक्यता आहे चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसाठीचे ते प्रश्न पाहूयात. पहिला प्रश्न आहे, चंद्रपूर जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे? पाहू शकता चंद्रपूर जो जिल्हा आहे या जिल्ह्याचं एकूण क्षेत्रफळ किती आहे अशा पद्धतीचा प्रश्न संभाव्य प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर पाहू शकता चंद्रपूर जिल्ह्याचं जे क्षेत्रफळ आहे, एकूण क्षेत्रफळ आहे 11,443 चौरस किलोमीटर इतकं क्षेत्रफळ चंद्रपूर जिल्ह्याचं आहे. पाहू शकता चंद्रपूर जिल्हा हा महाराष्ट्र राज्यातील विदर्भ या भागामध्ये येतो, विभागामध्ये येतो. पूर्वीचं नाव त्याचं चांदा, 1964मध्ये अधिकृतरित्या चंद्रपूर झाले. चंद्रपूर ही गौंड राज्याची राजधानी होती. त्यानंतर 17व्या शतकात नागपूरच्या भोसले मराठ्यांनी चंद्रपूर ताब्यात घेतले. इसवी 1982ला चंद्रपूर जिल्ह्याच्या विभाजन होऊन नवा गडचिरोली जिल्हा अस्तित्वात आला. चंद्रपूर जिल्ह्याला काळ्या सोन्याची भूमी, ब्लॅक गोल्ड सिटी असे सुद्धा म्हणतात, कारण जिल्ह्यात अनेक कोळशाच्या खाणी आहेत. जिल्ह्यात अनेक कोळशाच्या खाणी असल्यामुळे त्यांना ब्लॅक गोल्ड सिटी असं म्हटलं जातं. एकूण लोकसंख्या पाहूयात. चंद्रपूर जिल्ह्याची एकूण लोकसंख्या 22 लाख इतकी आहे. लिंगगुणोत्तर जे आहे 961 इतकं लिंगगुणोत्तर आहे. पाहू शकता साक्षरता दर जो आहे 81.4% इतका साक्षरता दर आहे. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्याचं मुख्यालय चंद्रपूर हेच आहे.
यानंतर पाहू शकता जिल्ह्याच्या उत्तरेस नागपूर जिल्हा आहे, भंडारा जिल्हा व वर्धा जिल्हा, त्याबरोबर पश्चिमेस यवतमाळ जिल्हा येतो, पूर्वेस जे आहे गडचिरोली जिल्हा आहे, दक्षिणेस आदिलाबाद जिल्हा म्हणजेच आंध्र प्रदेश येतं दक्षिणेस. महत्त्वाचा आहे. हे सेक्शनवरचे टॉपिक येऊ शकतात. हे सेक्शनवरचे प्रश्न जे आहेत या म्हणजे कोणत्या दिशेला कोणता जिल्हा आहे यावर प्रश्न हमखास विचारले जाऊ शकतात. जिल्हा आहे. त्यानंतर पाहू शकता वेनगंगा हा वर्धा नदीच्या पात्रादरम्यान बसला आहे. यानंतर ह्या जिल्ह्याच्या पूर्व व पश्चिम सीमा बनतात. अशा पद्धतीने या सीमा आहेत. यामध्ये कोणत्या सीमेला काय काय आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. यामध्ये चंद्रपूरच्या इथे पाहू शकता लागून जे असलेले गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यानंतर नागपूर, वर्धा, यवतमाळ अशा पद्धतीने जे आहे जिल्हे आहेत लागून, याबद्दलची माहिती विचारली जाऊ शकते. यानुसार पाहू शकता दुसरा प्रश्न आहे, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये टोटल किती तालुके आहेत असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. एकूण 15 तालुके चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहेत. तालुक्यांची नावं तुम्ही डिटेलमध्ये चेक करू शकता. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत असा प्रश्न विचारला गेला तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण 15 तालुके आहेत. तिसरा प्रश्न पाहूयात, चंद्रपूर जिल्ह्याचा वाहन नोंदणी क्रमांक किती आहे? RTO number ज्याला आपण बोलतो, चंद्रपूर जिल्ह्याचा वाहन नोंदणी क्रमांक किती आहे? पाहू शकता यामध्ये चंद्रपूर जिल्ह्याचा RTO code जो आहे, वाहन नोंदणी क्रमांक हा MH 34 इतका आहे. RTO code जो आहे वाहन नोंदणी क्रमांक MH 34 आहे. चौथा प्रश्न, चंद्रपूर जिल्ह्यात एकूण किती महानगरपालिका आहेत? तर पाहू शकता नगरपरिषदा भरपूर आहेत, पण महानगरपालिका चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक, चंद्रपूर जिल्ह्याची जी चंद्रपूर महानगरपालिका आहे ही एक महानगरपालिका चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. पाचवा प्रश्न, खालीलपैकी कोणती पर्यटन स्थळे चंद्रपूर जिल्ह्यात आहेत? प्रश्न विचारला जाऊ शकतो. एखाद्या पर्यटन स्थळाचं नाव देण्यात येईल आणि त्याबद्दल कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे किंवा चंद्रपूरमध्ये येतं, कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर पाहू शकता ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प अर्थात ताडोबा अंधारी व्याघ्र अभयारण्य आणि राष्ट्रीय उद्यान जे आहे हे यामध्ये चंद्रपूरमध्ये आहे. आनंदवन सुद्धा आहे. यानंतर घोडाझरी प्रकल्प आहे. दीक्षाभूमी चंद्रपूर येथे धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन साजरा केला जातो. जिल्ह्यातील इतर पर्यटन स्थळे पाहू शकता. सात बहिणी तपोवन नागभीड येथे आहे. अड्याळ टेकडी आहे ब्रह्मपुरीसाठी, रामदिघीसाठी चिमूरमध्ये, यानंतर आरसोला मीरा तलाव सावली, यानंतर विजासन लेणी आहे, गवराळा गणपती दोन्ही भद्रावती इथे आहेत. यानंतर सहावा प्रश्न पाहूयात, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे प्रमुख उद्योगधंदे आहेत हे कोणते आहेत?
तर पाहू शकता महाराष्ट्रामध्ये जे आहे महाराष्ट्र मॅग्नीज प्रकल्प हा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. लोह पोलाद प्रकल्प आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. कागदगिरणी जी आहे बल्लासपूर इथे आहे. काच कारखाना आहे चंद्रपूर इथे. भातगिरणी आहे मूल इथे. त्याचबरोबर युद्धनिर्मिती साहित्य बंदूक दारू गोळी गोळा म्हणजे दारुगोळा जी आहे बंदूक गोळी दारू निर्मिती भद्रावती इथे कारखाना आहे तो. त्यानंतर पाहू शकता इथे चंद्रपूर जिल्ह्यातून कोणत्या नद्या वाहतात असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये खालीलपैकी चंद्रपूर जिल्ह्यामधून वाहणारी नदी कोणती? तर उत्तर पाहू शकता यामध्ये वर्धा नदी, वैनगंगा, इरई, मूल, अंधारी, पाथरी आणि पैनगंगा या ज्या नद्या आहेत 7 नद्या ह्या चंद्रपूर जिल्ह्यामधून वाहतात. या चंद्रपूर जिल्ह्यामधून वाहणाऱ्या नद्या आहेत. आठवा प्रश्न पाहू शकता विचारला जाऊ शकतो, चंद्रपूर जिल्ह्यात कोणत्या देवीचं मंदिर आहे? कोणत्या देवीचे जी मंदिरे आहेत चंद्रपूर जिल्ह्यामध्ये याबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर पाहू शकता चंद्रपूरमध्ये महाकाली आणि अचलेश्वर मंदिर आहे, दशावतार अवशेष आहेत आणि अष्टविनायक मंदिरसुद्धा आहे. याचबरोबर दुसरं आहे चिमूर बालाजी मंदिर आहे चिमूर येथे. नागभीड येथे शिवटेकडी आहे. यानंतर पाहू शकता भद्रावती येथे जैन मंदिर आहे. असं विचारलं जाऊ शकतं प्रश्न, जैन मंदिर कुठे आहे म्हणून चंद्रपूरमधील, तर भद्रावती इथे आहे. नववा प्रश्न पाहूयात, काळ्या सोन्याचं शहर ब्लॅक गोल्ड सिटी म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर पाहू शकता चंद्रपूर या शहराला काळ्या सोन्याचं शहर ब्लॅक गोल्ड सिटी म्हणून ओळखले जाते. त्याचबरोबर चंद्रपूर हा जिल्हा गौंड राज्याचा जिल्हा म्हणून सुद्धा ओळखला जातो. दहावा प्रश्न, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र आहे ते कुठे आहे? पाहू शकता चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र आहे हे सिंदेवाही या ठिकाणी आहे. चंद्रपूर जिल्ह्यामधलं ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र. तर अशा पद्धतीने पाहू शकता जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या भरती प्रक्रियेअंतर्गत जो लेटेस्ट पॅटर्न आहे परीक्षेच्या अभ्यासक्रमावर प्रश्न विचारले जातात. तर याची तयारी करण्यासाठी आम्ही लेटेस्ट पॅटर्नवर आधारित जे प्रश्नसंच आहेत 10 प्रश्नसंच सराव प्रश्नपत्रिका तयार केले आहेत. याची PDF link आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्याचबरोबर तुम्ही आमचं नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करून या सराव प्रश्नपत्रिका परीक्षेच्या अभ्यासक्रमावर आधारित जो प्रश्नसंच आहे संपूर्ण 10 प्रश्नसंच सोडवू शकता. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करून या प्रश्नपत्रिका सोडवल्या जाऊ शकतात. पुढचा प्रश्न 11वा प्रश्न, चंद्रपूर जिल्ह्यातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये असलेले जलसिंचन प्रकल्प यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प आहे असोलबेडा हे जे आहे या ठिकाणी सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प चंद्रपूर जिल्ह्यामधला आहे. 12वा प्रश्न, Chandrapur super thermal power station कुठे आहे? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुपर थर्मल पॉवर स्टेशन कुठे आहे? उत्तर पाहू शकता दुर्गापूर येथे चंद्रपूरचं सुपर थर्मल पॉवर स्टेशन आहे.
प्रश्न क्रमांक 13वा, चंद्रपूर जिल्ह्याला कशाबद्दल विशेष दर्जा देण्यात आलेला आहे? तर पाहू शकता चंद्रपूर जिल्ह्याला आदिवासी जिल्हा विशेष दर्जा असा देण्यात आलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यासाठी, चंद्रपूर जो जिल्हा आहे यासाठी आदिवासी जिल्हा विशेष दर्जा देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 14वा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे रेल्वे मार्ग आहेत या रेल्वे मार्गांची लांबी किती आहे? तर पाहू शकता चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे रेल्वे मार्ग आहेत यांची लांबी 381 किलोमीटर इतकी आहे. चंद्रपूर जिल्ह्यामधली रेल्वे मार्गांची लांबी 381 किलोमीटर इतकी आहे. प्रश्न क्रमांक 15वा, चंद्रपूर जिल्ह्याची लोकसंख्येची घनता जी आहे हे किती आहे? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जी लोकसंख्या आहे ही लोकसंख्या किती आहे? पाहू शकता घनता विचारण्यात आलेली आहे. तर लोकसंख्येची घनता 193 इतकी आहे. बरोबर उत्तर लक्षात ठेवायचं आहे, चंद्रपूर जिल्ह्याची लोकसंख्येची घनता 193 इतकी आहे. प्रश्न क्रमांक 16वा, चंद्रपूर जिल्ह्यातील किती टक्के लोकसंख्या शहरात राहते? आता पाहू शकता शहरात राहणारी लोकसंख्या आणि ग्रामीण भागात राहणारी लोकसंख्या यानुसार चंद्रपूर जिल्ह्यात किती टक्के लोकसंख्या शहरात राहते? तर पाहू शकता 35.18% लोकसंख्या ही शहरात राहते आणि बाकीची जास्त लोकसंख्या ग्रामीण भागामध्ये राहते. 17वा प्रश्न, चंद्रपूर जिल्ह्यात किती विधानसभा मतदारसंघ आहेत? तर एकूण 6 विधानसभा मतदारसंघ हे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहेत. नाव पाहू शकता राजुरा, चंद्रपूर, बल्लारपूर आहे, वरोरा, चिमूर आणि ब्रह्मपुरी हे जे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत हे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहेत. यांची नावंसुद्धा तुम्ही चेक करू शकता. पुढचा प्रश्न, सात बहिणी डोंगर पर्यटन हे स्थळ कुठे आहे? सात बहिणी डोंगर पर्यटन स्थळ आहे हे कुठल्या ठिकाणी आहे चंद्रपूरमध्ये? तर सोनापुरी हे जे ठिकाण आहे या ठिकाणी सात बहिणी डोंगर पर्यटन हे स्थळ आहे. पुढचा प्रश्न पाहू शकता 19वा, घोडझरी तलाव हा कोणत्या तालुक्यात आहे? तर नागभीड हा जो तालुका आहे चंद्रपूर जिल्ह्यामधला, या तालुक्यामध्ये घोडझरी तलाव आहे. प्रश्न क्रमांक 20वा, भद्रावती तालुक्याचे प्राचीन नाव काय होते? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जो भद्रावती तालुका आहे या भद्रावती तालुक्याचे पूर्वीचे नाव म्हणजेच प्राचीन नाव काय होते? तर पाहू शकता भांडक असे नाव होते भद्रावती तालुक्याचे प्राचीन नाव चंद्रपूर जिल्ह्यामधील. तर अशा पद्धतीने पाहू शकता चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसाठीची जी भरती प्रक्रिया आहे लवकरच सुरू होणार आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यावरच्या आधारित अशा पद्धतीचे कमीत कमी 8 ते 10 प्रश्न विचारले जाऊ शकतात. अशा पद्धतीने डिटेलमध्ये जे आहे तयारी करणं आवश्यक आहे या भरती प्रक्रियेची. त्याचबरोबर सराव प्रश्नपत्रिका जास्तीत जास्त सोडवणे आवश्यक आहे या भरतीची तयारी करण्यासाठी. यामध्ये जे नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन आहे हे डाउनलोड करून तुम्ही या प्रश्नपत्रिका सोडवू शकता. त्याचबरोबर भरती संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.